Malini lifestyle blog या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल खरंच सर्व गोड ताईंचे मनापासून आभार.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि साहेबांच्या डब्याची गडबड, साहेबांचा डब्बा भरून द्यायचा आणि म्हटलं आता साहेबांचा एकदा डब्बा दिला आणि आज आवरलं लवकर, स्वयंपाक वगैरे झाला तर लवकर पूजेला आपण बसूया, कारण पूजा झाली, देवाला नैवेद्य झाला म्हटलं तर आपल्यालाही लवकर जेवता येतं. आता हे पहा, मी घरामध्ये गेले. आता गेल्याबरोबर दर्शन देवाच्या अगोदर या मातेचं. आता हिला हीच जागा का बरं? आता सगळीकडं तर या पालीने सगळा धुमाकूळ मचून गेला, जिथे हात घालावं तिथे ती पाल निघत होती. आणि आज तर चक्क या देवाच्या पाठीमागे. आणि मी इथे एक एक तास, अर्धा अर्धा तास बसून पूजा करते आणि इतकं मला पालीचं भीती वाटते आणि ही आता याच्या पाठीमागे आहे म्हटल्यानंतर माझं काही खरं नाही. आता साहेबही घरी नाहीत आणि कुणीच नाही आणि देवाला पण नैवेद्य दाखवायचा तसाच राहून गेला आणि तो पण आता म्हटलं जाऊ दे, आता नैवेद्य तरी नंतर दाखवाईल. पण एवढा त्या पालीनं वैताग आणलेला ना की आता देवाच्या सुद्धा पाठीमागे. मग आता नेमकीच बाहेरून तुळशीची पूजा करून आले तर पसारा पण तसाच पडलेला आणि साहेबांनी पूजा केलेलीच होती. म्हटलं आता आपण ही माता इथे म्हटल्याच्या नंतर तर मला काही इथं बसणं होणारच नाही बघा. आणि साहेबांना कॉल केला तर ते म्हटले की मी जेवण केलं, आता तो स्वयंपाक मग देवांना कसा दाखवणार? त्यामुळे मी म्हटलं नाही, आता आज राजगिऱ्याचे लाडू होते तर ते दाखवून घ्यावं म्हटलं. आता तिथे तर काही हिंमतच नव्हती म्हणून बाहेर खुर्चीवर आसन टाकलं आणि आपले नित्यसेवेला बसले. कारण आता ही नित्यसेवा केल्याशिवाय, जेवणाच्या अगोदर काही वाचन केल्याशिवाय मला तर शक्यच नाही की जेवण करणे. त्यामुळे नित्यसेवा हे आटपून घेत.
मी नाही का नाश्ता करत नाही, एक वेळा जेवण करते. आणि आज काय माहीत चार वाजलेले आहेत सायंकाळचे, तर अचानक चार वाजता कसं तरी भूक लागली. तर म्हटलं चला आपण आता एकटेच घरी आहे, साहेब तर पाच वाजेपर्यंत येत नाहीत आणि पाच वाजता मग ट्युशनचे मुले येतात, तोपर्यंत आपण थोडासा चहा आणि हे टोस्ट खाऊन घेऊया. कारण मी असं कधी माझ्याच्यानं होत नाही, पण आज उगाच वाटलं चहा आणि टोस्ट आपला घ्यावा. कधीतरी म्हणतो ना, कधीतरी थोडंसं मध्ये दोन जेवणाच्या मध्ये काहीतरी खाल्लं पाहिजे, कारण एवढा ताण पडतो पोटावर आणि आपण एकदम जेवतो आणि त्यामुळे आपलं वजन पण खरंच खूप वाढतं.
तर आता ट्युशनची मुले येईपर्यंत म्हटलं थोडेसे तांदूळाला जाळे पडले होते ते फटकून घ्यावं, कारण पाच किलोची ढोकळ्याच्या पिठाची ऑर्डर आली होती. तर बघा लगेच मुले आले, म्हणजे ते पंधरा मिनटेच आज अगोदर आले. आता ते आले पण माझं तर हातात काम चालू होतं आणि सायंकाळी परत ते तांदूळ वगैरे असं काही फटकू नये किंवा चाळू नये असं म्हणतात आणि मुलांचं ट्युशन तर साडेसहा वाजेपर्यंत चालूच राहतं. मग ते पंधरा मिनिटांना अगोदर आले तर त्यांना म्हटलं तुम्ही वाचन करून घ्या, मी पंधरा मिनिटात हे सर्व काही त्यांच्या जवळच बसून, कारण जर आपण बाजूला गेलो तर ते मग धिंगाणा करतात, एकमेकाशी बोलतात, कारण त्यांनी आले तर त्यांचा वेळ पण वायाला जाऊ नये. मग त्यामुळे मी त्यांना म्हणजे त्यांच्याजवळ बसून तेवढे पंधरा मिनिटात ते तांदूळ फास्टमध्ये निवडून घेतले, कारण त्याच्यात जाळं आळं थोडंसं झालंच होतं. पावसाळा आता एवढं काही सुरू झाला नाही, पण कुठून न जाणं किडे आणि जाळे थोडे झाले होते, कारण ढोकळ्याचं पीठ बनवायचं होतं आणि खूप दिवसापासून मला असं होईच न गेलं ढोकळ्याचं पीठ बनवणं. त्यामुळे मी म्हटलं आता चला आज ढोकळ्याचं पीठ बनवूनच घेऊया. पंधरा मिनटं मुलांना सांगत सांगत मी बसले आणि पंधरा मिनटामध्ये माझे ते तांदूळ झाले, म्हणजे मग ते फास्टमध्ये मी करून घेतले, कारण मुलांनाही जास्त वेळ नाही बसवता येत. त्यांचा वेळ पाचचा आहे तर बरोबर त्यांना आपण पाचला अभ्यासाला सुरुवात करावीच लागेल. तसे तर मी काही काम नसेल तर मुलं आले घरातली मंडळी त्यांना एवढी फास्ट, मला माहीत आहे ना मुलांना ट्युशनला कसं काढून द्यावं लागतं, लहान असतात ऐकत नाही, त्यांना खेळावं असं वाटतं, पण ते घरच्यांची एवढी मेहनत असते त्यांना ट्युशनला पाठवायची की सांगूच नका.
करते, कारण तेव्हा.
तर मी आता चाललेली आहे वाढदिवसाला. गल्लीमध्ये एक वाढदिवस होता आणि त्यांनी गल्लीतल्या बायकांनाच बोलवलं होतं. मग आम्ही दोघी तिघी माझ्या जावा मिळून आणि आमच्या मोठ्या भाईची सून आहे राधा, त्या पण मिळून आम्ही सगळ्याजणी तिथे पोहोचलो. तर तिथे त्यांनी पावसामुळे बाहेर होता अगोदर, पण थोडे पावसाचे थेंब आल्यामुळे मोठ्या हॉलमध्ये, माळवंदाचं हॉल पण खूप छान हॉल होता मोठा, त्या हॉलमध्ये त्यांनी ठेवला होता वाढदिवसाचा कार्यक्रम. आणि बघा ही सर्व मंडळी वाढदिवस झाला आणि आता रात्रीचे सात साडेसात वाजले असतील. दरम्यान आम्ही ज्या चौघीजणी गप्पा करत बसलो होतो आणि आता वाट पाहत होतो नाश्त्याची. नाश्ता आला सर्वांनी आणि नाश्त्याला सुरुवात केली. बघा सर्वजणीच जणी नाश्ता करत होत्या, कारण कोणी चारपासून चार वाजले तेव्हापासून येत ब येऊन बसलं होतं आणि वाढदिवसाला तर थोडा उशीर झाला होता, सात वाजले होते पावसामुळे. तर सर्वजणीनेच तिथे नाश्ता केला. हे अंजू आहे आणि अंजू खरंच सगळ्यामध्ये खूप चांगली मिक्स होते. आणि दिवस संपून घरी आलो. तर आता घरी माझं तर झालेलं आहे नाश्ता, थोडंसं आता भूक लागली तर काही वाटलं तर खाऊ थोडं, पण साहेबांना तर काहीतरी करून द्यावंच लागेल. मग म्हटलं चला साहेबांसाठी आज आपण एक झटपट, म्हणजे कारण तिथून यायला मला साडेसात वाजले आणि साहेबांना आठ वाजता जेवायला लागतंच, तर म्हटलं चला आता झटपट आपण आज चकल्या बनवूया. आता ह्या चकल्या म्हणजे काय असतंय तर हे तुम्ही बघा, काही जणांना माहीत पण असतील त्या, पण बऱ्याच जणीला माहीत पण नसतं. चकल्या बनायला सुरुवात करूया. साहेबांची पुकार ते येत होती, अगं झालं का, अगं झालं का.
एक वाटी पीठ एका माणसासाठी म्हणजे आपण कसं दोन पोळ्याच्या चकल्या तर भरपूर एका माणसाला होतात, पण चार पोळ्याच्या चकल्या दोन माणसांना बस होतात. त्यामुळे मी इथे आता दोन वाट्या पीठ घेत आहे. पीठ काही मी चाळून ठेवलेलं नाही, कारण बघा मला कसं किती चाळून जरी मी अगोदर करून ठेवलेलं असतं तरी मला ते घ्यावंच वाटत नाही, वाटतं काहीतरी मध्ये पडलेलंच असेल, काहीच असेल, म्हणून मी ना स्वयंपाक करतानाच ते पीठ चाळून घेत असते. तर चकल्यामध्ये आपण आता थोडासा ओवा घालूया पिठामध्ये आणि त्याच्यानंतर थोडेसे आपल्याला जिरे पण टाकायचे आहेत त्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकूया, कारण बाकीचं तसं आहे ते सारणामध्ये राहणारच झालं.
मळून झालेलं आहे. तसं तर पाच दहा मिनिटापाशी ठेवायचं, पण आज काय मी ते पाच दहा मिनिटापर्यंत ठेवलं नाही, कारण उशीर झालेला होता. मी लगेच त्याच्या चकल्या बनायला सुरुवात केली. तर चकल्या बनवताना त्याचे छोटे छोटे उंडे आपल्याला पाडून घ्यावे लागतात, कारण आज दोन ते तीन पोळ्यामध्येच त्या चकल्या मी बनवल्या, कारण थोडंसं पीठ होतं. तर त्या चकल्या बनवाय बनवायच्या आणि त्यामध्ये सारण पण तयार करावं लागतं. सारणासाठी तिथे कांदा, लसूण, कढीपत्ता मी तयार करून घेतला. दोन उबळे आपलं तेल बी घातलं त्यामध्ये, कारण छोट्या थोड्या चकल्या होत्या तर दोन उबळे तेल आपल्याला त्यामध्ये बस होतं, कारण दोन दीड ते दोन वाटी कणकेच्या चकल्या होत्या. भूक लागली तर म्हटलं मी खाईल, नाही तर ह्यांना पुरून उरल्या तरी, कारण काय आपण स्वयंपाक करतो ते पूर्ण कधीच नाही संपला पाहिजे, कारण रात्रीचा स्वयंपाक हा शिल्लक थोडा का होईना राहिलाच पाहिजे. जरी आपल्याला वाटत असेल की आमच्याकडे एवढं उरलं तर उद्या ते थोडंसं आपल्याकडून ते एक्स्ट्रा वायाला जाईल, पण रात्रीचा स्वयंपाक का ठेवायचा, कारण रात्री लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करतात, तर संपूर्ण स्वयंपाक हा संपलेला कधीच नसू नये. तर आता या तेलामध्ये मी मोहऱ्या घातलेल्या आहेत. मोहऱ्या तडतडले की जिरे घालून घेतले आणि जिरे थोडे तडतड झाले की त्यामध्ये आपण जे काही साहित्य करून ठेवलेलं कांदा, लसण, कढीपत्ता हे सर्व मी त्यामध्ये टाकला. त्याला चांगलं आपल्याला परतून घ्यायचं, म्हणजे थोडं लालसर होऊ द्यायचं बघा. आता किती जरी घाई असली आणि ती लालसर नाही झाली तरी टेस्ट कशी लागणार, त्यामुळे थोडासा उशीर झाला तर झाला, कारण ही रेसिपी दहा ते पंधरा मिनिटातच होते बघा. कणिक मळायला पाच मिनटं, पाच सहा मिनटं आणि हे कांदा कापाय पाच सहा मिनटं आणि पूर्ण होऊन उकळायला समजा दहा मिनटं, तर वीस मिनटापर्यंत आपण ती खाऊ शकतो ती रेसिपी, कारण त्याला गरम गरमच खाल्लं तर खरंच खूप चांगली पण लागते. आणि आता हे कांदा परतत आहे आणि असं म्हणतो ना घाईच्या वेळेला लवकर असं होतच नाही, तसंच काहीतरी झालं आज माझ्यासोबत. ते काही घाईच्या वेळेला लवकर कांदा लालच होत नव्हता. आता झाला तेवढा झाला, म्हटलं चला आता चटणी आणि हळद घालून घेऊया त्यामध्ये.
तो परतत परतत तर होईलच म्हटलं नक्कीच. चटणी आणि हळद घालून घेतली आणि थोडा वेळ परत त्याला परतिलं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला जेवढं म्हणजे आता तुम्हाला चकला जेवढं पीठ आहे त्याचे आपल्याला दीड दोन वाट्या पीठ आहे तर चार वाट्या आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं, कारण ते पाणी त्यामध्ये उकळून नंतर थोडं थोडं त्यामध्ये पाणीसुद्धा आपल्याला शिल्लक राहील. म्हणजे हा एक जसं आपण शेंगुळे करतो ना, शेंगुळ्याचाच प्रकार, पण शेंगुळे आपण तिन्ही मिक्स पिठाचे करतो, हे फक्त गव्हाच्याच पिठाचं आपल्याला बनवायचं आहे. एक एक गोळा घेऊन लाटतच होते आणि मला असं वाटत होतं की चला आज उशीर झाला, साहेबांना भूक लागली, त्यांनी चिडू नये, चिडायच्या अगोदर त्यांना लवकर आपल्याला बनवून त्यांच्या पुढे द्यायचं आहे आणि त्यांना हे आवडतात, त्यामुळे मी वेळ कमी होता आणि आवडतात म्हणून केल्या, कारण एक तर उशीर झाला आणि ते चिडले नाही, आवडणारी पदार्थ त्यांना कसा देणार. आणि यांना चकल्या खूप आवडतात, कधी पण ते मला महिन्याला पंधरा दिवसाला चकल्या कराव्याच कराव्याच लागतात. तर आज शुक्रवार होता, मला वाटलं कराव्या का न करावं, पण आमच्या जाऊबाई म्हटल्या असं काही नाही, आपण काही शिळं काही बनवत नाही, ताजं आपण काही बनवलं तरीही चांगलंच असतं, असं काही नाही, देवाला नैवेद्य पण आपण दाखवू शकतो. हे हे आपण गरम गरम बनवलेली रेसिपी असल्यामुळे आपण शुक्रवारचं पण त्याला बनवू शकतो. पण एक मनात शंका आली आणि त्यांना विचारून घेतला आज वाढदिवसाच्या तिथे भेटल्या म्हणून. तर त्यामध्ये चकल्या उकळालेल्या पाण्यात टाकल्या आणि दहा मिनिटासाठी नंतर ते आपल्याला पूर्ण चकल्या थोडंसं त्यांना मिक्स करून घ्यायचं, कारण असाच गोळा टाकला आणि एकमेकाला जर चिटकून त्या राहिल्या तर तसाच गोळा ते त्याच्या वाफेसोबत उकळल्या जाईल उकडल्या जाईल. कारण आता दहा मिनिटासाठी आपल्याला त्याला उकळायला ठेवायचं आणि त्यावर थोडंसं अर्धवट झाकण आपण ठेवायचं, कारण पूर्ण झाकण ठेवलं तर ते उतू जाण्याची सुद्धा शक्यता आपल्याला अर्धवटच झाकण आपण झाकून ठेवायचं दहा मिनिटासाठी.
तर
आता दहा मिनिटं झालेले आहेत इथे आणि चकल्या आपल्या मस्तपैकी शिजलेल्या आहेत बघा, कारण घाई तरी झाली पण हे उकडलेलं अन्न जर आपण न शिजता दिलं तर त्याचं खूप उद्या आपल्याला <laughs> त्याचे परिणाम काय भोगावे लागतात माहीत आहे. तर पोट बिघडतं आणि बऱ्याच गोष्टी. तर साहेबांसाठी रेडी केलं ताट आणि त्यांना वाढून दिलं जेवायला. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.